सप्रेम जयभीम दोस्तो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती कृतज्ञ असणाऱ्या प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी का होईना 6 December रोजी दादरला शिवाजी पार्क आणि Chaityabhoomi ला भेट दिलेलीच असते. मग ती व्यक्ती महाराष्ट्राच्याच काय तर देशाच्या किंवा जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहणारी का असेना, 6 डिसेंबरला दादरला येऊन बाबासाहेबांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणं त्याने कधीच चुकवलेलं नसतं. पण या दिवसाला दादर मात्र या आंबेडकरी अनुयायांचं स्वागत करायला फारसं उत्सुक दिसत नाही बरं का. काय माहिती कोणते काटे टोचतात या 6 December रोजी येणाऱ्या लोकांकडून या नाकं मुरडणाऱ्या लोकांना. सगळेच काही तसे नाहीत, पण बरेच लोक तसे जरूर आहेत. असो, तुम्ही पहा, आता थोड्याच दिवसात म्हणजे 3 डिसेंबरपासून 8 December किंवा त्याच्यानंतरपर्यंतही सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट आणि कमेंट्स चालू होतील. त्याच्यामध्ये जयभीम बोलो किधर भी चलो, रेल्वेने हे लोक फुकटच येतात, यांना मुंबई काही यांच्या बापाची वाटते का, यापासून निळट्या भीमट्या या लोकांनी येऊन मुंबई घाण केली यासारख्या कमेंट्स आम्ही दरवर्षी वाचत आलेलो असतो आणि यावर्षीही त्याच्यात काही फरक पडलेला नाही. बरं, हे काय सगळं सोशल मीडिया आल्यामुळे घडतंय का? तर बिलकुल नाही आहे तसं बरं का. जेव्हा सोशल मीडिया नव्हता तेव्हा या सगळ्या कुजबुजी वर्तमानपत्रातून चालू असायच्या. जेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आला त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडियाने याची जागा घेतली. मनातलं जातीचं ॲसिड आधी वर्तमानपत्रातून ओकलं जायचं, आता ते सोशल मीडियावरून ओकलं जातं. माध्यमं बदलली पण मानसिकता आजही तीच आहे, एकदम बुरसटलेली, एकदम घाणेरडी. हा 6 डिसेंबरचा दिवस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा MahaparinirvanDin. या दिवशी लोक दादर Chaityabhoomi ला एकत्र जमतात, एकमेकांशी भेटीगाठी करतात, बाबासाहेबांना अभिवादन म्हणून किमान एक पुस्तक तरी विकत घेतातच, एक नाही अनेक पुस्तकं घेतात आणि शांतपणे आपापल्या घरी, म्हणजे भारतभरातून जिथून आलेले आहेत ना तिथे आपापल्या घरी परततात. हा कृतज्ञतेचा सोहळा असतो. इथं कोणी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी येत नाही. आणि ही साधी गोष्ट या लोकांना कोणत्या भाषेत सांगावी हेच कळत नाहीये मला. कदाचित तुम्हाला काही सुचत असेल तर मला जरूर कळवा. आणि त्याच अनुषंगाने आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी ना मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, 2017 सालच्या महापरिनिर्वाण दिनाची गोष्ट. 2017 सालच्या नोव्हेंबरपासून मुंबईतील विविध कार्यकर्ते आणि संघटनांनी मुंबईचं पालिका प्रशासन आणि राज्य शासनाला धारेवर धरलं होतं की महापरिनिर्वाण दिनी जे 5 कोटी रुपये महापालिका आणि राज्य शासन जे खर्च करते ना त्याचा हिशोब तुम्ही सादर करा, नेमक्या काय काय सुविधा दिल्या जाणार आहेत ते आम्हाला सगळ्यांना सांगा. या आपत्कालीन घटनासाठीची तरतूद नसणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. पण शासनानं प्रशासनानं या सर्व मागण्यांना 2017 साली केराची टोपली दाखवली, सरळ केराची टोपली दाखवली, तसे ते दरवर्षीच दाखवत असतात. अशातच 2017 सालच्या 30 नोव्हेंबर रोजी हवामान खात्यानं ओखी सायक्लॉन म्हणजे ओखी चक्रीवादळ मुंबईच्या किनाऱ्याला धडकेल अशी शक्यता वर्तवली होती. तरी देखील प्रशासनानं खबरदारीचा कोणताही उपाय केला नव्हता. 5 December 2017 या तारखेला प्रचंड जोराचा पाऊस आला. ओखी चक्रीवादळ मुंबईच्या किनारपट्टीला धडकलं होतं. अख्खं शिवाजी पार्क पाहता पाहता चिखलाच्या दलदलीत रूपांतरित झालं. लाखो आंबेडकरी अनुयायी Chaityabhoomi वर नित्यनियमाने जमलेले होते. डोक्यावर छत नाही, खाली चिखल, भरपूर पाऊस, गारठलेलं वातावरण, राहायला जागा देखील नाही, हॉटेल आणि खाण्याची ठिकाणं सुद्धा बंद. अशा अवस्थेत मुंबईतल्या वस्त्या पुन्हा कामाला लागल्या आणि प्रशासनानं असहकार्य केलंच होतं. त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून मुंबईतल्या आंबेडकरी वस्त्या ताकदीने उभ्या झाल्या, ज्या त्या नेहमी उभ्या होतात.
Chaityabhoomi वर आलेल्या लोकांना सावरता सावरता अनेक कार्यकर्त्यांचे खिसे रिकामे झाले होते. अनेकांनी व्याजावर पैसे काढून 5 आणि 6 तारखेला Chaityabhoomi वर आलेल्या आंबेडकरी जनतेला जेवू घातलं, त्यांच्या प्रवास खर्चाची सोय करून दिली, तेल, मीठ, मिरची जे काही असतं ना ते सगळं आणलं. मला सांगा, हे तेल, मीठ, मिरची स्वस्त येतं का? जेवण बनवायला लागणारा सिलेंडर ब्लॅकमध्ये कितीला येतो याची तुम्हाला किंमत ठाऊक आहे का? लाखभर माणसांचं जेवण बनवायला लोकांनी काय काय शकला लढवून इंधन जमवलं असेल बरं. तेव्हा बिना सबसिडीचा सिलेंडर 2017ला 1200 रुपयाला पडलेला होता बरं का, 1200 रुपये. ऐन पावसात नेमक्या वेळेला शेकडो किलो धान्य आणणं, ते निवडणं, पीठ दळून मिळवणं आणि ओल्या किचकिचीत भाज्या कापायला बसणं खरंच सोपं नव्हतं बरं का सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आणि त्यांच्या आया बहिणींसाठी, त्यांच्या मुलांसाठी सुद्धा. बजेट कोलमडून जातं. मग ती मंडळ असो किंवा समिती असो, नाही तर बौद्ध विहार किंवा कोणी पर्सनल लेवलला काम करत का असेना, जे काम शासनाचं होतं ते काम आंबेडकरी जनतेला स्वतः करावं लागलं. इमानी एतबार केलं त्यांनी बरं का, आणि आलेल्या लोकांचं पोटही भरलं, त्यांची जायची व्यवस्था केली, त्यांनी विहारं उघडून दिली, लोकांना सांभाळण्यासाठी निवारा दिला. बरं, इतका असहकार सोसूनही आंबेडकरी अनुयायांनी नित्यनियमाने अख्खी Chaityabhoomi स्वच्छ करून काढली आणि प्रशासनावरचा सगळा रागही गिळून टाकला. पण त्या बदल्यात काय मिळालं? तर MahaparinirvanDin आच्या दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात 70 टन कचऱ्याची बिदागी आणि दुर्गंध पसरवणाऱ्या लोकांची उपाधी मुंबईतल्या मराठी मीडियाने आंबेडकरी अनुयायांच्या पदरात पाडली. एक समाज म्हणून झालेलं आर्थिक नुकसान, शारीरिक हानी, प्रशासनानं केलेल्या असहकार्यामुळे 6 December रोजी समाजाचा बुडालेला आर्थिक महसूल, झालेलं कर्ज, मानसिक त्रास आणि नाहक बदनामी सारं काही गिळून शांत राहिलेल्या या आंबेडकरी जनतेला असं जाहीरपणे बदनाम करण्याची नामुष्की याच मराठी मीडियाने आणली होती. तरी लोक शांत होते. एक समूह म्हणून जमेल तितकी निंदा नालस्ती तेव्हा मराठी मीडियानं आंबेडकरी जनतेची केली होती. पण सत्य काय होतं माहितीये का तुम्हाला? सांगतो. अख्ख्या मुंबईतील किनाऱ्यांवरून बीएमसीच्या सफाई कामगारांनी कचरा उचलला 7 आणि 8 December या तारखेला. समुद्रानं ओखी वादळामुळे ओकलेला कचरा होता 80 टनांच्या आसपास आणि तो जमा झाला होता दादर आणि आसपासच्या किनारी चौपाटीवर. सफाई कामगारांनी तो साफ केला, पण त्या Chaityabhoomi वर आलेल्या BhimSainik आंनी केलेला कचरा नव्हता, तो तर कार्यकर्त्यांनी स्वतःच वेचला होता. ओला सुका प्लास्टिक असं वर्गीकरण करून काळ्या पिशव्यांमध्ये भरून तो त्यांनी डंप केला होता आणि त्याचे अनेकदा हेलपाटे मारून त्यांनी तो कचरा भरून काढलेला होता. हे स्वतः मी पाहिलेलं आहे आणि तो काही 70 टन कचरा नव्हताच, लॉजिकच नाही. बाकी हे शिवाजी पार्कचं जे मैदान आहे ना, ते सतत आठवड्याकाठी धुत असतात आणि तरी देखील त्यावेळेस मीडियाने असं म्हटलं होतं की एअर फ्रेशनर्सच्या स्टिक्स वापरून अख्खा परिसर साफ करावा लागला आणि ती दुर्गंधी घालवावी लागली होती. ही मळमळ पत्रकारांमध्ये कुठून आली? पत्रकारांना बातमीचा सेन्स नाही, त्यांची मळमळ अफाट असते. जर मळमळ नसती तर कुणी लिहिलं असतं का की परिसरातून दुर्गंध घालवण्यासाठी शेकडो लिटर निर्जंतुक आणि हजारो एअर फ्रेशनरच्या स्टिक्सचा वापर करावा लागला? आता याला जातीयवादी वृथा म्हणू नये तर काय म्हणावं? तरी लोक शांत राहिले, त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. आणि इतकं सगळं होऊनही जातीयवादी मानसिकतेने बरबटलेले लोक विचारत होते, या लोकांनी येऊन मुंबई घाण केली. इतका घाणवास की हजारो एअर फ्रेशनरच्या स्टिक वापरल्या तेव्हा दुर्गंधी गेली. मुंबई काय यांच्या बापाची आहे का?
तर हो, मी आता सांगतो तुम्हाला, मुंबई याच आंबेडकरवाद्यांच्या बापाची आहे. त्या बापानेच तुम्हाला दिलेली आहे. ज्या बापाला हे लोक अभिवादन करायला एवढ्या लांबून येतात ना, त्यांच्याच बापाच्या मेहरबानीमुळे मुंबई आज तुम्हा आम्हा सर्वांना मिळालेली आहे. आणि ती कशी ते सविस्तर सांगतो. शांतपणे ऐका आता हा संपूर्ण व्हिडिओ नीट ऐका, कारण जे लोक असा प्रश्न उपस्थित करतायत ना, त्यांना ना समाजशास्त्राची जाण आहे ना इतिहासाची सखोल माहिती. त्यांना ठाऊक आहे तर तो फक्त स्वतःच्या वर्चस्ववादी स्थानाचा माज आणि मगरुरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचवलेली आणि मराठी माणसाच्या पदरात टाकलेली मुंबई तुम्हाला चालते, पण त्याच डॉक्टर भीमराव आंबेडकरांची संविधानवादी माणसं चालत नाहीत तुम्हाला, आणि याला हिपोक्रसी म्हणतात. म्हणून आजची चर्चा याच गोष्टींवर. आणि विषय सुरू करण्याआधी आपलं सगळ्यांसाठीचं नेहमीचं आपुलकीचं आवाहन, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला 100% आवडेल आणि आवडला की लगेच शेअर करा. आणि हो, हे आपलं चॅनल आहे, ते वाढवणं आणि टिकवणं ही तुमची जबाबदारी आहे. किमान तुम्ही 5 सबस्क्रायबर मला जोडून दिले पाहिजेत. मी पाहिजे तितकी मेहनत घेतो आणि दर्जेदार कंटेंट बनवतोय, म्हणून ज्या प्रेक्षकांना आमचा हा प्रयत्न आवडतोय, आमचा हा स्वतंत्र पत्रकारितेचा प्रयोग आणि प्रयत्न आवडतोय आणि आमचा हा प्रयत्न असाच निरंतर चालू राहावा असंही वाटतंय, त्या सर्वांनी कृपया आम्हाला आर्थिक सहयोग देऊन आमचे खांदे बळकट करावेत ही नम्र विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या अपेक्षेसह मी हा विषयाला सुरुवात करतो. संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार होण्यापूर्वी MumbaiKonachi, गुजरातची की महाराष्ट्राची हा वाद पेटला होता. सत्तेपुढे शेपूट घालणारे स्वयंघोषित बुद्धिजीवी आज आपण जसे पाहतोय ना, तसे तेव्हाही होतेच. स्वतःच स्वतःला बुद्धिजीवी असल्याची उपाधी दिलेले लोक. मुंबई ही एकतर गुजरातची असावी किंवा स्वतंत्र असावी असा तर्क ते लोक लावत होते, अशी भूमिका ते मांडत होते. आणि त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई ही महाराष्ट्राचीच हे नुसतं ठणकावून नाही सांगितलं, तर ते सबळ पुराव्यांनीशी सिद्ध देखील करून दाखवलं. बाबासाहेबांनी मुंबई महाराष्ट्राचीच यासाठी 1947 पासूनच किल्ला लढवलेला आहे. 1948, 1953 आणि 1955 साली या विषयावर संशोधनपर लेखन केले आणि त्यांनी मांडलेले तर्क इतके बिनतोड होते की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडू पाहणाऱ्या, मुंबईला स्वतंत्र राज्य बनवा म्हणणाऱ्या सगळ्या मंडळींची बाबासाहेबांनी सडेतोडपणे बोलतीच बंद केली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला वैचारिक अधिष्ठान मिळवून दिलं होतं. या वैचारिक अधिष्ठानाशिवाय संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभाच राहिला नसता आणि हे अनेकदा जाहीरपणे प्रबोधनकार ठाकरे आणि आचार्य अत्रेंनी अनेक सभांमधून देखील बोलून दाखवलेलं आहे. आज जेव्हा पुन्हा एकदा केंद्रातल्या गुजरात्यांनी मुंबई जवळपास स्वतःच्या पोटात गिळूनच टाकलेली आहे, अशा स्थितीत आपल्याला पुन्हा एकदा बाबासाहेबांकडे जावं लागणार आहे. कारण मुंबईला गिळंकृत करण्यापासून वाचवण्यासाठी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ताकदीचे संशोधन किंवा त्यांनी मांडलेल्या पुराव्यांसारखं बळ, साधार तर्कशुक्त युक्तिवादच महाराष्ट्राला कामी येऊ शकतो आणि यात कोणतीही शंका नाही. मुंबईचा व्यापार, मुंबईचा उद्योग आणि मुंबईचा आर्थिक विश्व गुजरात्यांच्याच ताब्यात असल्यानं मुंबई ही गुजरातचीच. तर मुंबई ना महाराष्ट्राची ना गुजरातची, ती स्वतंत्रच हवी असे म्हणणारे काय दावा करत होते, त्यांचा तो दावा बाबासाहेबांनी कसा खोडून काढला ना, ते जरा आता आपण सविस्तरपणे पाहूया.
बाबासाहेबांनी या सगळ्या लोकांसमोर ना 9 महत्वाचे प्रश्न उभे केले. त्यात बाबासाहेबांनी असे प्रश्न केले होते की मुंबई कधीच महाराष्ट्रात नव्हती याला पुरावा आहे काय? मुंबई मराठा राज्याचा हिस्सा नव्हती असे कशाच्या आधारावर तुम्ही लोक म्हणताय? मराठी भाषिकांची लोकसंख्या मुंबईत सर्वाधिक नव्हती असं म्हणण्याला तुमचा आधार काय? काय गुजराती हे मुंबईचे मूळचे रहिवासी आहेत की गुजरातचे आहेत? मुंबई हे व्यापारी बेट असल्यानं ते एकट्या महाराष्ट्राचे नाही तर ते सर्व भारताचे आहे या म्हणण्यात कितपत तथ्य आहे? मुंबईचा व्यापार उद्यम गुजरात्यांनी उभा केलाय. मराठी लोक हे फक्त हमाल आणि कारकून आहेत म्हणून मुंबईला महाराष्ट्रात घालू नये हा दावा किती टिकाऊ आहे? मुंबईच्या कमाईवर नफ्यावर जगता येते, आयते खाता यावे यासाठी गुजरात मुंबईवर दावा करतो हे खरे आहे काय? बहुभाषिक राज्यात चांगले असते कारण तिथे अल्पसंख्याक भाषिकांना अभय असते हे बरोबर आहे काय? राज्यांची पुनर्रचना रॅशनल असावी, नॅशनल नको हा दावा योग्य आहे काय? या सर्व प्रश्नांची मांडणी करताना बाबासाहेबांनी इतिहास आणि भूगोल असे दुहेरी पुरावे समोर ठेवले. चालुक्य आणि शिलाहार राजांपासूनचे ऐतिहासिक पुरावे सांगतात की गुजरातवर मराठ्यांनी राज्य केलं, गुजरात्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलेलं नाही. अरबी समुद्रालगतचा भूगोल सांगतो की मुंबई महाराष्ट्राचा अविभाज्य अंग आहे, गुजरातचं नाही. मध्ययुगीन मराठा राजवटी या प्रामुख्याने जमिनीवर राज्य करायच्या, समुद्रावर नाही. म्हणून मुंबईमधला काही काळ म्हणजे विशेषतः ब्रिटिश काळ वगळला तर मराठा साम्राज्यात तो नसल्याने काहीच बिघडत नाही. बाबासाहेब यापुढेही म्हणतात की 1941च्या जनगणनेनुसार मुंबईत मराठी भाषिकांची लोकसंख्या 51% होती. ब्रिटिशांचे राज्य आल्यापासून साऱ्या भारतातून लोक रोजगार, व्यापार, उद्यम यासाठी मुंबईत आले, वसले, त्यांचे मराठी माणसांनी स्वागत केले. हा त्यांचा काही गुन्हा झाला का? बाबासाहेबांनी हे सिद्ध केलं की गुजराती मूळचे मुंबईचे नाहीत तर गुजरातचेच आहेत. जसे पोर्तुगीज, ब्रिटिश, फ्रेंच, डच मुंबईत स्वतःहून आले तसे गुजराती आलेले नाहीत. तर ब्रिटिशांनी त्यांना मध्यस्थ आणि दलाल म्हणून काम करण्यासाठी मुंबईला बोलावून घेतलं होतं बरं का. लक्षात आलं का? मध्यस्थ आणि दलाल. ब्रिटिशांनी गुजराती व्यापाऱ्यांबरोबर केलेला लेखी करारच बाबासाहेबांनी पुढे मांडला. 1671 सालचं म्हणजे शिवरायांच्या काळातलं ते करारपत्रक आहे. शिवाय महाजनसभा आणि ब्रिटिश यांच्यातील पत्रव्यवहार त्यांनी त्या काळी समोर आणला आणि त्यानुसार गुजरात्यांना राहण्यासाठी, व्यापारासाठी गोदाम आणि कारखाना काढण्यासाठी फुकट जमीन देण्यात आली होती. व्यापारात कर सवलत देण्यात आली होती. या मुंबईमध्ये त्यांच्या जहाजांना आणि मालमत्तेला संरक्षण पुरवण्यात आलं होतं. तेव्हा कुठे ते गुजरातमधून मुंबईत आले आहेत याचे लेखित पुरावे होते ना, ते बाबासाहेबांनी विरोधकांच्या तोंडावर मारले. हा प्रहार गुजरात्यांच्या प्रचंड वर्मी लागला. मुंबईत जसा त्यांनी व्यापार उदीम केला तसाच तो त्यांनी कलकत्त्याला देखील केलेला आहे. शिवाय बिहारच्या खाणींमध्येही ते मालक आहेत. म्हणून कलकत्ता किंवा बिहार खाणींचा भाग असलेला जो बिहार आहे तो गुजरातला जोडायचा आहे का? अगदी त्याच न्यायाने आज जर अयोध्येत गोरगरिबांची घरं तोडून राम मंदिराचा जो कॉरिडॉर उभा केला आहे तो कॉरिडॉर गुजरात्यांनी कवडीमोल भावात जमिनी विकत घेऊन तिथे महागड्या प्रॉपर्टीज बांधलेल्या आहेत. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या नावाखाली सगळी टेंडर बळकावली आहेत आणि तिथल्या जमिनी देखील गिळलेल्या आहेत. तसाच प्रकार त्या काळातही या लोकांनी केलेला होताच की. मग मला सांगा बरं, अयोध्या आणि नाशिक दोघंही काही गुजरातला जोडून द्यायचे आहेत का? नाही ना.
बाबासाहेबांनी तेव्हा खडसावून विचारलं होतं की माझा मुख्य मुद्दा आहे तो मुंबईला पाणी कोण पुरवतो, गुजरात की महाराष्ट्र? तर महाराष्ट्र. ज्या विजेवर मुंबईतले व्यापार, उद्यम, कारखाने चालतात ती वीज कुठून येते, महाराष्ट्रातून की गुजरातमधून? महाराष्ट्रातून. महाराष्ट्राच्या खनिज संसाधनातून ही कामगार शक्ती कुठली आहे? महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या घामाची आणि त्याच्या रक्ताची. आणि म्हणून वीज, पाणी, कामगार शक्ती महाराष्ट्राची, तर मुंबईवर मालकी देखील महाराष्ट्राचीच. इतक्या स्पष्ट भाषेत बाबासाहेबांनी खडसावलं होतं. अशा रीतीनं सर्वच्या सर्व 9 प्रश्नांची उत्तरं फाडफाड तोंडावर फेकून त्यांनी गुजरात्यांची बोलतीच बंद केली होती. आणि हा सगळा भाग बाबासाहेबांच्या पुस्तकांमधूनच तुम्ही वाचायला हवा. पुराव्यांचं बळ, संशोधनाची ताकद आणि साधार तर्कशुद्ध युक्तिवादाची फौज बाबासाहेबांनी महाराष्ट्राच्या बाजूने उभी केली, तेव्हा कुठे मुंबई ही महाराष्ट्राला मिळायला मदत झाली. आणि तुम्ही जातीवादी मानसिकतेचे लोक म्हणता की मुंबई काय तुमच्या बापाची आहे का? होय आहे, ही मुंबई आमच्याच बापाची, आमच्याच पूर्वजांच्या कष्टानं ही मुंबई उभी झालेली आहे. इथल्या हवेत, इथल्या मातीत, इथल्या कापड गिरण्यांमध्ये ना आमच्या पूर्वजांचं रक्त आणि त्यांचा घाम मिसळलेला आहे. आणि त्या घामानं, त्या रक्तानं तुमचं कॉटन, तुमचं टेरिकॉट, तुमच्या बायकांच्या जॉर्जेटच्या साड्या आणि त्यांचे रेशीम भरले मौतसूत ब्लाऊज जे आहेत ना ते बनलेले आहेत. ही त्याच आंबेडकरांची लोकं आहेत जी रात्री विद्यापीठात शिकतात आणि दिवसात तुम्ही केलेली घाण स्वच्छ करून मुंबईला स्वच्छ ठेवतात, प्रवाही ठेवतात. आणि ही लोकं म्हणतात 6 डिसेंबरला पोलीस व्यवस्थेवर ताण येतो. अरे त्या दिवशी बंदोबस्तावर कांबळे, पगारे, साळवे, गांगुर्डेच पाठवले जातात. ठिकठिकाणी पडलेला कचरा उचलायला BMCचे जे वर्कर असतात ना ते सुद्धा कांबळे, पगारे आणि साळवे, गांगुर्डेच असतात. त्यात कोणी तुमच्यापैकीचा नसतो. असतो का? नाही ना. हीच लोकं तुमची आणि तुम्ही केलेली घाण वर्षभर साफ करत राहतात. तेव्हा या लोकांनीच खरं तर म्हणायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही लोकं मुंबईत येऊन घाण करता. मगाशी मी सांगितलं की गुजरात त्यांनी हळूहळू करून अख्खी मुंबई गिळून टाकली. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मुंबई आपण विकत घेतलेली आहे. ही मुंबई महाराष्ट्रानं विकत घेतलेली आहे रोकड पैसे मोजून. किती जणांना माहिती आहे ते? महाराष्ट्रानं मुंबईसह स्वतंत्र राज्य म्हणून जन्माला येण्यापोटी गुजरातला कोट्यवधी रुपये मोजले आहेत. हे फारच कमी जणांना माहिती आहे. गदरमधला तुम्हाला डायलॉग आठवतो ना, सनी देओलचा अमरीश पुरीला बोलतो, काय बोलतो? जब हमने तुम्हें 65 करोड़ रुपए दिए थे तब जाकर तुम्हारे सर पर कहीं तरपाल आई थी. अगदी सेम तसंच महाराष्ट्र आणि गुजरातची फाळणी झाल्यानंतर महाराष्ट्रानंही गुजरातला 60 करोड रुपये मोजून मुंबई स्वतःकडे ठेवली होती. आणि त्याबाबतचा खरा इतिहास देखील तुम्हाला सांगतो, आता तो जरा एकदम शांतपणे ऐका. महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन स्वतंत्र राज्य अस्तित्वात येणार ही काळ्या दगडावरची रेख ठरल्यानंतर राज्यघटनेच्या 7व्या आणि 8व्या परिशिष्टात आवश्यक सुधारणा करण्यात आल्या. त्यानुसार कलम 42(2), 48(1) आणि 51(5) अनुसार गुजरात राज्याची राजधानी विकसित करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या राज्याच्या कॅश बॅलन्स इन्व्हेस्टमेंट अकाउंटमधून 10 कोटी रुपये इतकी रक्कम देण्यात यावी असे प्रस्तावित करण्यात आले.
त्यानंतर गुजरात राज्याची वार्षिक तूट भरून काढण्यासाठी 1960 साली 6.2 कोटी रुपयांपासून सुरुवात करून 1969 ते 70 पर्यंत 1.14 कोटी अशा क्रमाने रकमा द्याव्यात असं ठरलं. याखेरीज 1962 ते 1963 पासून ते थेट 1969 ते 70 पर्यंत 8 आर्थिक वर्षात गुजरातला 28.39 कोटी रुपये लाभ व्हावा असाही निर्णय घेण्यात आला. बॉम्बे रिऑर्गनायझेशन ऍक्ट माहिती आहे का? तर या बॉम्बे रिऑर्गनायझेशन ऍक्ट 1960च्या कलम 52 खाली महाराष्ट्राने गुजरातला 1962-63 साली 612 लाख, 63-64 साली 585 लाख, 64-65 साली 501 लाख, 65-66 मध्ये 526, त्यानंतर 433, नंतर 340 लाख, नंतर 209 लाख असे करून 32 कोटी 66 लाख रुपये दिले. यात नव्या तरतुदीनुसार दिलेले 38 कोटी धरून एकूण 60 कोटी 66 लाख रुपये महाराष्ट्राने गुजरातला दिल्याची नोंद the gazette of India extra ऑर्डिनरीमध्ये आहे. याचा अर्थ मुंबईवरील ताबा राखण्यासाठी महाराष्ट्राला 60 कोटी रुपयांची किंमत चुकवावी लागलेली आहे. होय ना? एका परीनं मुंबई आपण विकत घेतलेलीच आहे ना. सनी देओलचा डायलॉग जो पाकिस्तानबाबत वापरत होता तोच डायलॉग गुजरातच्या बाबतीतही रिलेव्हंट आहे ना. या मुंबईत आगरी, कोळी, कामगार, चाकरमानी, कारकून, कष्टकरी आणि निर्धन बुद्धिवादी इतकीच ओळख असलेल्या मराठी माणसाला कोणताच न्यूनगंड बाळगायची गरज नाही. मुंबईसह महाराष्ट्र अस्तित्वात आणण्यासाठी 107 हुतात्म्यांचं रक्त तर आपण सांडलंच आहे, पण 60 कोटी 66 लाख रुपये देखील मोजलेले आहेत. लक्षात आलं? आता तुम्ही म्हणाल की महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सांगायची गोष्ट वैभव आत्ता का सांगतोय? तर त्याचं कारण असं आहे की हे जे 60 कोटी 66 लाख रुपये आणि 107 हुतात्म्यांचं रक्त देऊन आपण मुंबई विकत घेतली आहे ना, त्यात इथल्या श्रमिकांचा वाटा सगळ्यात मोठा आहे. त्यांच्या घामाच्या, त्यांच्या रक्ताचा, त्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा वाटा मोठा आहे. आणि असलाच नाही या पांढरपेशा नाकं मुरडणाऱ्यांचा वाटा, तर तो 100रात फक्त 1% आहे. किती? 1%. म्हणून व्हिडिओ संपवताना खूप प्रामाणिक भावनेनं तुम्हा सगळ्यांना मी सांगतोय, तुम्हाला आकस बाळगायचा असेल ना तर निश्चित बाळगा, पण त्या बदल्यात आम्ही तुम्हाला प्रेमाचं दान देऊ, तुमच्या ओंजळीत प्रेमाचंच दान टाकू. फक्त खोट्या नाट्या बातम्यांना लिहू नका, विनंती करतो, नका लिहू खोट्या नाट्या बातम्या, बौद्धांना बदनाम करू नका. हे वागणं ना खरंच चांगलं नाही. माध्यमांना तर विशेष सांगणं आहे की यावर्षी तसं बिलकुल वागू नका, खूप वाईट असतं बरं का असं वागणं. कधी या तुम्ही तिथे स्टोरी बनवा, स्टोरी बनवा यावर की लाखो लोक येऊनही काही तासातच Chaityabhoomi चा, शिवाजी पार्कचा परिसर कसा क्विकली स्वच्छ होतो यावर. लाखो लोक येऊनही काहीशे कोटींची फक्त पुस्तकं खरेदी करतात यावर. यावर स्टोरी करा की 10 ते 12 लाखांची पब्लिक येते आणि त्या सगळ्यांना मुंबईचे बौद्ध लोक कोणत्याही प्रॉपर चॅनलशिवाय एकाही माणसाला उपाशी राहू देत नाही. तुम्ही स्टोरी यावरही करा. 1 December ते 9 December या काळात मुंबईत खरेदी विक्रीची वाढ अचानक स्पाईक कशी होते. स्टोरी यावर बनवा की 1 December ते 9 December या 10 दिवसात मध्य रेल्वेवर दादरकडे येणाऱ्या तिकिटांची रेकॉर्ड ब्रेक विक्री गेल्या 30 वर्षांपासून अविरत सुरूच आहे. स्टोरी तुम्ही यावरही बनवा की हजारो डॉक्टर्स न दमता न थकता लाखो लोकांचं मेडिकल चेकअप करतात, तिथे येणाऱ्या महिलांना सॅनिटरी नॅपकिनचं वाटप करतात, डोळ्यांची तपासणी करतात. आणि स्टोरी यावरही करा की याच शिवाजी पार्कच्या मैदानात शेकडो विद्यापीठात काम करणारे तरुण नव्या तरुणांमध्ये उच्च शिक्षणाची ज्योत पेटवतात. त्यांच्या त्यांच्या शिक्षणासाठी काय हवं, काय नको, कोणतं विद्यापीठ भारी, परदेशात कसं जायचं, कसं शिकायचं, कुठून स्कॉलरशिप मिळवायची, त्यासाठी मेहनत कशी घ्यायची, यासाठी ते जीवाचं रान करत असतात. यावरही स्टोरी झालीच पाहिजे की. आणि स्टोरी यावरही झाली पाहिजे की आंबेडकरी कलावंतांना आता कला माध्यमाची त्यांनी कातच बदलून टाकलेली आहे. नवे कलाकार आलेत, नव्या कला आलेल्या आहेत, त्यांची नवी माध्यमं त्यांनी बनवलेली आहेत, सगळं काही नवं नवं. जर स्टोरी करताना दम लागला तर 20 मार्च 1927च्या ब्रँडचं मिनरल वॉटर पण तिथेच प्या. त्याचा उद्योग कसा उभा झालाय तेही पहा, त्यावरही स्टोरी करा. HMTचं वाण शोधून काढलेल्या दाजी खोब्रागडेंचा कित्ता गिरवणारे कितीतरी शास्त्रज्ञ तिथे आलेले असतात, त्यांच्यावरही स्टोरी करा की. आणि जर पॉवर पॅक व्हॅल्यू पाहिजेच असेल ना तुम्हाला, तर कधी बार्टीच्या पुस्तक विक्रीच्या स्टॉलवर जाऊन पहा. तासाभरातच करोडोंची पुस्तकं विकून नवीन रेकॉर्ड झालेला असतो आणि हा रेकॉर्ड दरवर्षी तेच लोक मोडत असतात. आहे चॅलेंज कबूल? करा कबूल. मी करेन मदत तुम्हाला स्टोरी लिहायला. मी लिहून देईल तुम्हाला सगळी स्टोरी. खूप तगडं असतं माझं लेखन, तुम्हाला बिलकुल निराश करणार नाही. कारण आत्ता माध्यमांच्या निगेटिव्ह वृत्तांकनाला ना मी काय, माझ्यासारख्या अनेक जणांना कदरून गेलेत. आता हसायला येतं. म्हणून तुम्हाला सांगतो की आता चॅलेंज घ्या आणि लिहायला घ्या नव्या रूपातला 6 December. आणि विनंती करतो, पुन्हा कधीच म्हणू नका की ही मुंबई तुम्ही लोकांनी येऊन घाण केली. जर या लोकांनी त्यांचा मालकी हक्क मागितला ना या मुंबईवर, तर मग मात्र फार वाईट होऊन जाईल. असो, थांबतो इथेच. दोस्तो, तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट बघतोय आणि या सगळ्या कार्यासाठी, स्वतंत्र पत्रकारितेसाठी तुम्हाला जे शक्य होईल ते आर्थिक सहकार्य जरूर करा. मी पुन्हा एकदा 6 December निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. शांतपणे या, खूप आनंदात या, भरपूर पुस्तकांची खरेदी करा. भेटूयात आपण 6 डिसेंबरला Chaityabhoomi ला आणि शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये, जगातल्या सगळ्यात मोठ्या लिटरेचर फेस्टिवलमध्ये, बुक फेस्टिवलमध्ये. सप्रेम जयभीम.